मित्रांनो, काही सिनेमे असे असतात जे बघायला जाण्याआधीच यात काही एक नाविन्य असणार नाही आणि हा एक रुटीन ॲक्शन मसाला एंटरटेनमेंट चित्रपट असणार अशी आपली मानसिक तयारी झालेली असते. काही अपरिहार्य कारणामुळे आज एक दिवस उशिरा मनोज बाजपेयीचा bhaiyya ji बघताना बघायला जाताना माझी अशीच मानसिक तयारी झालेली होती. मग काही एक अपेक्षा नसताना सुद्धा चित्रपट संपल्यावर मला अपूर्व सिंग कार्की आणि दीपक किंगराणी या दोन व्यक्तींचा खूप राग आला. का ते सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी अगदी थोडक्यात रिव्ह्यू करणार आहे मनोज बाजपेयीच्या भैय्याजीचा. बोलूयात. हा तर मित्रांनो, मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे भैय्याजीचे ट्रेलर मनोज बाजपेयीला एका देसी, त्यातल्या त्यात बिहारी रॉबिनहुड स्टाईलमध्ये पेश करण्यासाठी केलेली खटपट आहे याची ग्वाही देत होते. त्यामुळेच हा एक रुटीन रिव्हेंज ड्रामा असणार याची पूर्ण खात्री असल्याने अपेक्षा शून्य होत्या. झालेही तसेच. आपल्या लहान भावाच्या हत्येचा बदला मोठा भाऊ म्हणून रामचरण त्रिपाठी उर्फ bhaiyya ji म्हणजेच manoj bajpayee कसा घेतो एवढी एका ओळीत सांगता येण्यासारखी कथा या सिनेमाची आहे. असे रिव्हेंज ॲक्शनपट बॉलिवूडवाले दरवर्षी ढिगाने काढतात, पण तरीही अशा सिनेमांच्या पटकथेत, स्क्रिप्टमध्ये, त्याच्या सादरीकरणात काहीतरी वेगळं ठेवून मनोरंजकता त्या सिनेमातली वाढवून मसाला मासेस टाळ्या आणि शिट्ट्या मिळतील मासेसकडनं असे संवाद त्यात टाकून त्याची लेखक दिग्दर्शक मंडळी आपला तोच तो मसालासुद्धा बऱ्याचदा हिट करून दाखवतात. पण भैय्याजीचे दिग्दर्शक म्हणजेच अपूर्व सिंग कार्की आणि पटकथा लेखनात त्यांच्यासोबत असलेले दीपक किंगरानी यांनी असे काही एक हटके न दाखवल्याने bhaiyya ji बघताना आपण ऐंशी नव्वदच्या दशकातील एखादा हिंदी सिनेमा परत एकवार बघतोय की काय अशी शंका येते. अतिशय नीरस आणि काही एक नाविन्य नसलेल्या पटकथेचे तेच ते रटाळ सादरीकरण केल्याने मध्यंतरानंतर म्हणजे खास करून इंटरव्हलच्या नंतर तर bhaiyya ji शेवटपर्यंत बघणे हे अगदी असह्य होते. त्याच संवादांमध्ये म्हणजे डायलॉग्समध्ये सुद्धा काही एक दम नाही ना चित्रपटाच्या संगीतात काही जान आहे. भरीस भर म्हणून manoj bajpayee वगळता चित्रपटाची अख्खी कास्टिंगची सुद्धा पुरती वाट लागली आहे. म्हणजे खलनायक म्हणून असलेले सुखविंदर विकी आणि जतीन गोस्वामी या दोघांचाही काही एक प्रभाव चित्रपटात जाणवत नाही.
भैयाजीच्या प्रेयसीच्या भूमिकेत सुद्धा झोया हुसेन हिने काम केले, तर हिचे काम बरे असूनही तिचा प्रभाव काहीच जाणवत नाही. मनोज बाजपेयीच्या सावत्र आईच्या भूमिकेत भागीरथीबाई आणि लहान भाऊ वेदांतच्या भूमिकेत आकाश मखीजा यांची कामे ठीक आहेत, पण या दोन्ही कलाकारांना काहीच स्क्रीन प्रेझेन्स नाहीये. त्यामुळे भैय्या जी हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत केवळ आणि केवळ manoj bajpayee शो होऊन बसतो. नो डाऊट नेहमीप्रमाणे मनोजने याही भूमिकेत सुद्धा म्हणजे या भूमिकेत सुद्धा अगदी जीव ओतून काम केलंय, पण अत्यंत दुबळ्या आणि शून्य नाविन्य असलेल्या पटकथेमुळे आणि नीरस अशा सादरीकरणामुळे, प्रेझेंटेशनमुळे मनोजने पेललेला हा एक खांबी तंबू सुद्धा शेवटपर्यंत उभा राहू शकलेला नाही. एकंदरीत भैय्या जी थिएटरात जाऊन बघण्यापेक्षा तुम्ही नव्वदच्या दशकातील एखादा उत्तम ॲक्शन मसाला एंटरटेनमेंट सिनेमा परत एक वार टी व्ही किंवा ओ टी टीवर बघण्यास हरकत नाही. आउट ऑफ फाईव्ह मी भैयाजीला देईल केवळ दोन स्टार. अपेक्षा नसताना सुद्धा झालेला अपेक्षाभंग. मित्रांनो, तुम्हाला आमचा भैयाजीचा अगदी थोडक्यात रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.